नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने सगळ्यांच्या आवडीची वाळलेल्या हरभऱ्याच्या पानाची भाजी बनवणार आहे. तर इथे बघा, हे ओली हरभऱ्याची भाजी खुडून आहे ना ही अशी वाळवली जाते आणि नंतर मग आपल्याला कधी भाजीला काय नसेल की मग ही अशी gargati bhaji बनवायची, खूप छान लागते भाजी. इथे शेंगदाणे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे आहेत ना एकदम असे आबडधोबडच बारीक करायचे, जास्त बारीक नाही करायचे. शेंगदाणे नसतील ना तर तुम्ही चण्याची डाळ भिजवू शकता, कारण कमी चण्याची डाळ भिजवली नव्हती तर मग मी शेंगदाणे टाकले. आणि इथे हिरवी मिरची लसूण बारीक करून घ्यायचे. खूप छान भाजी लागते ही gargati bhaji. आणि ह्या भाजीला आंब असेल ना, म्हणजे असं आंबटपणा असेल तरच ही भाजी छान लागते खायला. जर आंबटपणा भाजीला नसेल ना आंब, तर मग ही भाजी एकदम बेचव लागते, असा आंबूस वास येतो भाजीचा. इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकून घेऊया आपण. ह्याला मोहरी वगैरे टाकत नाही आम्ही भाजीला, जिरीचीच फोडणी देतो, कांदा वगैरे पण टाकत नाही. जिरी तडतडली की जो आपण लसूण ठेचून घेतलाय ना तो टाकायचा असा ठेचून, तर मग त्याची वेगळीच चव येते. आणि हा हिरवी मिरची लसूण आहे ना मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं, ते चांगलं परतून घ्यायचं आणि मस्त त्याच्यामध्ये असं लाल ब्राऊन कलर आला की मग ह्याच्यामध्ये ना आपल्याला किती पाणी पाहिजे तेवढं एक ग्लास पाणी टाकायचं आणि जो शेंगदाण्याचं कूट करून घेतलाय तो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि मग त्याला उकळी आली की मग मस्तपैकी त्याच्यामध्ये भाजी अशी गरगटून घ्यायची. आजी कशी करायची, एका हाताने असं बेलणं पकडायची आणि मस्त अशी भाजी गरगटायची त्याच्यामध्ये. ते काय आता मग आपल्याला जमत नाही तसं करायला, पण आजीच्या हातची खूप वेळा भाजी खाल्ली, कारण काही हरभऱ्याची भाजी खुडायला मी स्वतः खूप वेळा भाजी खुडायला गेले आजीसोबत. टोपलं घेऊन जायचं आम्ही 4 वाजले, 4 4:30 वाजले की, कारण का मग उन्हाचं वगैरे खुडता नाही येत, त्याला खूप आंब असते ना, अशी बोटांना चिरा पडायचे ते भाजी खुडताना. माझी आई तर जात नव्हती कारण का आईला डायबिटीस होता ना, मग ते चिरा पडायच्या बोटाला. मग मी, आजी, माझी बारकी बहीण, मग आम्ही भाजी खोडायला जायचो, खुडून आणायचं. मग ती रात्रभर अशी टोपल्यात असायची. मग दुसऱ्या दिवशी आजी ना मग ऊन पडलं ना की उन्हात वाळवायची आणि मस्त पत्र्याच्या डब्यामध्ये झाकून ठेवायची. आता काय इकडे शहरामध्ये आलो आम्ही, आता शिकलो, नोकरी लागलो, त्याच्यामुळे काय हे असं आता शेतातलं कामं नाही करायला भेटत. आणि आता गावाला पण हरभरा वगैरे आता नाहीत करत, सगळं ऊस वगैरे हेच केलं जातं. इथे बघा आपल्याला पाहिजे तेवढं ना पीठ ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि कधीही आम्ही gargati भाजीला बेसन वापरतच नाही आहे, ज्वारीचंच पीठ वापरतो, कारण का ज्वारीच्या पिठाने ना चव वेगळीच येते. हे बघा आता उकळी आली, ह्याला शेंगदाण्याचं कूट पण मी थोडासा टाकून घेतला याच्यामध्ये. माझी आजी काय करायची, डाळ आहे ना 1-1.5 तास अगोदर चण्याची भिजायला टाकायची, कारण का ह्या भाजीला शिजायला 2 मिनटं पण लागत नाही उकळत्या पाण्यामध्ये.
त्याच्यामध्ये चण्याची डाळ अगोदर भिजवून ठेवायची, मग नंतरच मग त्याच्यामध्ये टाकायची. मग भिजली ना तर मग ती 5 मिनिटात शिजली जाते. मग ही अशी गरगटायची बघा भाजी, gargati bhaji म्हणतात ह्याला. कधी पण भाजीला काही नसलं ना की मग हे बरं पडतं भाजीला असं टाकायला. आणि खूप छान लागते भाजी खायला. एकदम असा खूप स्मेल सुटलाय घरामध्ये ह्या भाजीचा. आम्ही एवढी भाजी केलेली जवळजवळ 6-7 जणांनी खाल्ली असेल आणि खूप टेस्टी झालेली. बोललेले की मीनाक्षी रेसिपी टाक तू ह्याच्यावरती. आणि ही माझ्याकडे भाजी नव्हती, माझ्या फ्रेंडनी मला दिलेली. मला कालच विचारत होते तू रेसिपी टाकली की नाही, म्हटलं नाही मला वेळ भेटला नाही अजून, तर मी टाकते उद्याच्याला म्हटलं. कारण का मी आता आठवड्याचे 3च व्हिडिओ टाकते, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार फक्त, वेळच भेटत नाही. हे बघा अशी गरगटायची, ह्याच्यामध्ये गिटळ्या अजिबात होत नाहीत. आपल्याला किती पाहिजे तेवढं पातळ. ह्याच्यामध्ये अजून पण थोडंसं अर्धा ग्लास पाणी बसेल भाकरीबरोबर चुरून खायची असेल तर. मस्त चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान भाजी लागते. आणि एवढी मस्त भाजी झालेली, घेऊन गेलेली मी ऑफिसमध्ये मैत्रिणींना खायला, तर ते बोलले की खूप छान झाले मीनाक्षी भाजी. आणि एवढा आंबूसपणा होता भाजीला या, आणि खूप छान होता एकदम. तुम्ही पण एकदा ट्राय करा अशी भाजी बनवून, कारण का भाजीला आजी बोलायची आंब असेल ना तरच भाजी खायला चवदार लागते, नाही तर भाजी अशी चांगली लागत नाही, ती गवतासारखी लागते मग खायला. कशी वाटली तुम्हाला माझी वाळलेल्या हरभऱ्याच्या पानाची gargati bhaji? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.